आपण तिनस लागलीचे माझे महापौर संजय वागले यशवंत फामिले विशिरी अधिक कुते शैलेशे नाशिक त्यांच्या काही या ठिकाणी विचार राहते

एक माणूस सतत छप्पन वर्ष कुठे ना कुठे लोकांच्या कामात आहे असं चित्र नाही आणि ते चित्र माझ्याबद्दल तुम्ही लोकांनी तयार केलं तुम्हा लोकांची साथ होती लग्नावर शहर गांधी नेहरूच्या असं शहर होत आणि महा तालुका

किंवा लोकांना काही माहिती असेल जमीनाचा सातव्य म्हणून आमच्या विधानसभेमध्ये होते आपण शक्य आहे महाराष्ट्रामध्ये एक वेगळी स्थिती निर्माण आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आम्ही लोकांची ही स्थापना करत असताना विचारधारा ही बदली नाही विचारधारा ही गांधी नेहरूंची आज देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे ते गांधींचं नाव घेतात आणि जवाहरलाल नेहरूंना शिरतात आग हा देश स्वातंत्र्याच्या पूर्ण काळामध्ये स्वातंत्र्य देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले ज्यांनी आयुष्याचा उमेदीचा काळ इंग्रजांच्या तुलनामध्ये घालवतो त्यांनी गांधीच्या नेतृत्वाचे काढलं सुभाष करत असतात से गमतीची गोष्ट आहे आज आपण रोज बघतो आज देशाचे प्रधानमंत्री प्रत्येक दिवशी एक वर्तन कर्तव्य काढला त्याच्यात फूल फायन जाहिरात आलं नाही रोज जाहिरात आहे आणि त्या जाहिराती होते मोदींची राजांची आणखीन काय काय शेवटी ही जाहिरात कुठून कुणाच्या खर्चानं कुणाच्या पैशानं ही दिली जाते असा विचार केला तर या देशातल्या जनतेच्या पैशाने ती आपली खुसिजी त्या ठिकाणी केली जाते आणि हे देश आज देशाच्या जनतेला गॅरंटी जायला निघाली कशी गॅरंटी आज या देशामध्ये शेतीचं उत्पादन राहिलं माझ्याकडे दहा वर्ष देशाच्या शेतीचं काम झालं आणि मला असं होतं की ज्या दिवशी मी शपथ घेतली मंत्रिपदाची ती शपथ घेऊन आलं घेईल आणि पहिली फाईल माझ्याकडे आली की अमेरिकेतला गहू आयात करायचा मी सही केली नाही मी आश्वस्थ झालो की कृषीप्रधान देश म्हणायचा शेतकऱ्यांचा देश म्हणायचा आणि आमच्या देशातल्या जनतेला गहू आम्ही चालू की फरतेसरणार नाही तर की तिथं बदललं पाहिजे आता तो केला डॉक्टर मनमोहन सिंगांनी आवाज लोकांना साथ दिली आणि ज्या दिवशी मी दहा वर्षांनी कृषी खात्याचं मंत्रीभर शोधलं त्या दिवशी हिंदुस्थानाच्या शेतकऱ्यांच्या गावांना आणि तसं आणि त्यांना योग्य किंमत देऊन हा देश जगाचा दोन नंबरचा तयार दो करणारा देश झाला हा देश जगाचा एक नंबरचा चादूर तयार करणारा देश झाला हा देश जगात दोन नंबरचे साखर उत्पादन करणारा हा देश झाला हे सगळं घडू शकतो आणि आज हे सांगतात की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुफात वाढत आता दहा वर्ष होती मोदींना सत्ते घेऊन उत्पन्न दुफात वाढलं का एकच वस्तू वाटली की शेतकऱ्यांच्या अथवा त्या वाटे कष्ट करणारा काळ्याऐी सेवा करणारा शेतकरी त्याच्या वाहनाची किंमत योग्य मिळत नाही दोष्यात तजाचा उद्योग हिचत नाही घराशी छग थग वाटीमुळं तर बाजारी झाल्यामुळं घरच्या सामानाचा रिणाम निघतो आणि त्यामधून सुटका आणि तिला शेवटी तो शेतकरी बैलराजा आत्महत्या करत शेतकऱ्याला की शेतकऱ्यांना द्यादिवून दिली आज गैरीराजाला आत्महत्या करण्याचे दिवस मंदिरच्या कालखर्यामध्ये आले ती बस या देशाला समोर नाही आहे तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षी दिल्लीमध्ये भाज्याच्या शेतकऱ्यांना हरियाणा इथल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केले दिलीच्या दारात दिल्लीच्या फेर दारा काही हजार शेतकरी येऊन बसे किती दिवस बसे एक वर्ष दिलीची थंडी त्यांनी सोसली दिडीचा उन्हाळा त्यांनी सोसवा आमच्या प्रश्नाची संधोन झाल्याचं उठणार नाही भूमिका घेतली या देशाचा शेतकरी देशाच्या राजधानीवर एक वयस्ट धर्ण करतो हजारोच्या संख्येनं आणि शेवटी त्याची थातूरबाच सदर सरकारने केली आणि त्याने आपलं आंदोलन थांबवलं तो शेतकरी आज पुन्हा आंदोलन करायचा रस्त्यावर त्या ठिकाणी आणि म्हणून बलिराजाला हे योजने आणले त्यांना सत्य बसायचा अधिकार नाही हे सांगण्याची वेळ आज या ठिकाणी आली प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आमच्या हातामध्ये सत्ता द्या आम्ही देशाची बेकारी घालवतो आज या देशामध्ये ज्या तरुण मुलांना नोकरी नाही असे कोट्यावरी सगळं वेखादी घालवण्याच्या संबंधीचा तुमचा शब्द तुमचं आश्वासने हे गेलंच होतं पण मोठी मोठी आश्वासने द्यायची टीका शिफानी करायची याशिवाय दुसरं काही काम या, या राज्यकर्त्यांनी केलं एक साधी पद्धत आहे की देशाचा कोणी प्रधानमंत्री असतो कोणी मंत्री असतो तो एखाद्या राज्यात गेला आणि ते राज्य त्यांच्या विचाराचं नसलं तरी केंद्राचा मंत्री म्हणून त्या राज्याच्या प्रश्नाशी संधन करणं आणि त्या राज्याच्या निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांचा सन्मान करणं हे केंद्राच्या मंत्र्याचं किंवा प्रधानमंत्र्यांचं काम असतं आज आपण बघतो तुम्ही दोनचं नरेंद्र मोदींचं भाषण करा काय ते होते लंगा बंगालमध्ये बंगालमध्ये जर घासन सुरव केली ममता बॅनर्जीवर ममता बॅनर्जी कोण तिथं दहा वर्ष मुख्यमंत्री निवडून झालेली एक भगिनी अतिशय साधी झालं आहे ममता आणि मी एकच काम केले आणि दोघे केले मंत्रिमंडळात एकत्र होतो त्यांच्या घरी मी गेलो आहे त्याला तेव्हा आश्चर्य होते की पंचवीस वर्ष पाजून पाच वर्ष केंद्रामध्ये मंत्री दहा वर्ष मुख्यमंत्री त्यांचं घर केवढं राहते दहा बाय दहाची खोली दहा बाय दहाच्या खोली तर नाही एक वगिनी आज त्या राज्याचं नेतृत्व करते लोक सन्मानरित्याला त्यांच्या लो चर्चा वेळेला निवडून देतात तिच्या हातामध्ये राज्य देतात देशाच्या मधारायला अभिमान वाटला पाहिजे की आमच्या देशाची एक भगिनी एक मोठं राज्य समसंभाव होतं पण तिचं जाऊन त्यांच्यावर टीका ठिरकणी करायला हे लोकशाहीच्या आणि विशेषतः संसदीय लोकशाहीच्या चौकशीमध्ये बसत नाही हे काम त्या ठिकाणी केलेलं होतं अनेक गोष्टी सांगता येते आज भ्रष्टाचार हा विषयाचा सगळचा विषय आणि मोदी साहेब त्याच्यामध्ये बोलतात की आमच्या त्यांनी शिका केली महाराष्ट्रामध्ये ते तर आले दिल्लीमध्ये पालमे त्यांनी एक पुस्तक तयार केलं आणि आम्हा सगळ्यांना दिलं त्या पुस्तकात होतं काय पुस्तकात हे होतं की भाजपची सत्ता नव्हती त्यावेळेला म्हणजे आमची सत्ता होती त्या काळात किती चुकीच्या गोष्टीला देशात आल्या त्याची पहिली एक गोष्ट दिली <स्याँगा> ती महाराष्ट्रामध्ये मुंबईला जवानांच्यासाठी एक सोसायटी काढली हाऊसिंग तिचं नाव आदर्श सोसायटी आणि त्या आदर्श हाऊसिंग सोसायटीमध्ये काँग्रेसचे त्यावेळेचे माजी मुख्यमंत्री त्यांचे हात आहेत त्यांनी जवळच्या नातेवरताना तिथं झाडा दिल्या आणि सत्तेच्या घरी हे नाव कोण होतं त्यांचं नाव अशोक चव्हाण हा आरोप कुणा होता अशोक चव्हाणांचं होतं आणि अशोक चव्हाणांचा हा आरोप होता सातव्या दिवशी अशोक चव्हाण भाजपमध्ये केले राजीनामा दिला पंधरा दिवशी त्याला खासदार केलं म्हणजे तुम्ही आरोप करता एका बाजूनं आणि दुसऱ्या बाजूनं स्वतःच्या फक्त येतात व्यवहाराचं जे भाषण केलं प्रधानमंत्र्यांनी एक वर्षाच्या पूर्वी की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इतर काही भ्रेष्ठ लोक आहेत आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये स्वान बंधारे खात्यामध्ये सत्तर हजार कोटीचा घोटाळा हा झाला त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारी बँकेमध्ये घोटाळा हा आरोप त्यांनी केला राष्ट्रवादी का पक्ष का मी जाहीर सगळ्यांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असा घोटाळा कुणी केला असे तर तुमच्या थेंबात आहे तर तुम्ही चौकशी करा सुद्धाचा माणूस नेवा तुम्ही चटसाचा माणूस नेवा आणि त्याच्या त्याच्यामार्फत ह्याची चौकशी होऊ द्या याच्या समजून द्या दूध का दूध पाणी पाणी आणि याचा चोर हे आहे पण त्याच्यातमध्ये आता बोलत नाही ज्याचे आजवर केले हे घेते आज कुठे आहेत याची भाई तुम्ही केली पाहिजे याचा अर्थ आहे की आज भाजप म्हणजे एक वॉशिंग मशीन झाले वॉशिंग मशीन कपडा खराब झाला असेल मशीनमध्ये टाका बाहेर स्वच्छ होऊन जाऊ झालेली असते व्यक्त चालत असेल तर मगाशी वैगवून सांगितलं तसं भाजपच या स्वच्छ होऊन बसा आणि नेते घरी फोन काम कर आज या पद्धतीचं राजकारण आज त्यांच्या ठिकाणी केले आणि म्हणून सत्तेचा एका बाजूला गैरवापर विरोधकांच्या अशी कृती झेता आणि त्या पद्धतीनं देश मी चालवणार हे सूत्र घेऊन आज भाजप आणि सेचा मोदी साहेब आणि त्यांचे सरकारी देशाचं काम करत अनेक गोष्टी सांगतात की सत्तेचा गैरवापर तर इतकाच आज झारखंड नावाचं राज्य आहे आदिवासींचं राज्य आदिवासी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तुम्ही नाव देतात दिल्लीमध्ये गेले दहा वर्ष अरविंद केजरीवाल नावाचे मुख्यमंत्री आहेत मी पार्लमेंटचा मेंबर म्हणून दिल्लीमध्ये राहतो दिल्लीमध्ये प्राथमिक शिक्षण असो आरोग्याच्या सुविधा असो अशा अनेक गोष्टी आहेत की कोणत्याही राज्यापेक्षा अधिक चांगलं काम आज दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री असलेल्या सरकारने त्या ठिकाणी केलेली आहे आणि चांगलं काम केलं जगाचे लोक दिल्लीमध्ये येतात आणि या कामाची पाहणी करतात त्याचं कौतुक कदाचित त्याच्या नोटीस आहे आजच कृष्ण थापून आलं आहे ती आता आठवी नोटीस त्यांना पाठवली आणि मला शंका अशी आहे की ती नोटीस समन्स ते त्यांनी घेतलं आणि ते गेल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात टाटायचं झालं मुख्यमंत्र्यांना तरुणात झारखंडचं टाटलं आता दिल्लीचा जमा आहे महाराष्ट्रामध्ये अनेक देशमुख प्रवासी गृहमंत्री होते नागपूर त्यांच्या आरोप केला यांनी शंभर कोटी पैसे एका शिक्षण संस्थेला घेतले शंभर कोटी आज शंभर म्हणजे महाराष्ट्राचा पोलीस खात्याचे मंत्री गृहमंत्री त्यांना आता की सहा महिन्यात आज बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना सापडली मराठी माणसाच्या प्रश्नातील मांडणी ते दाखलं जातं हे या देशात नाही ते हल्लीच्या राज्यकर्त्यांच्या कालखंडात घडलेले याचा अर्थ एकच आहे की आज हे जी मोदींचं सगळं कामगार आहे या देशातल्या लोकशाहीला संकटात नाही आणि ही देशाची लोकशाही संतता झाली तर सामान्य माणसाचे अधिकार जातील उद्ध्वस्त करतील आणि म्हणून दोन गोष्टीच्यासाठी काय वाटायचं झालं ते आपल्याला जाणूस जावं लागेल आणि ते म्हणजे मूलभूत लोकशाहीचं स्वातंत्र्य आणि या देशाची घटना घेतलं संरक्षण करणं हे तुमचं माझं सर्वांचं काम आहे आणि ते करण्याच्यासाठी आता निवडणुका आल्या त्या निवडणुकीमध्ये आपल्याला एकत्र राहून विचार करावा लागेल आज वाहन असा लागेल आम्ही एकत्र बसून प्रयत्न केले मी स्वतः उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष आणि काही नेत आम्ही घेऊन एक महाविकास आघाडीची स्थापना केली काल त्यांची बैठक झाली येत्या वाजे आम्ही सगळ्या उमेदवारांची निवड आणि या दृष्टी कायम करू एकत्र लोकांना पर्याय देऊ माझी तुला सगळ्यांना विनंती आहे की आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या भाषेशी तुम्ही शक्ती उभं करणं ही जबाबदारी तुला सगळ्यांची आता आपण असं सांगत होते की इथल्या काही लोकांनी आमदारांनी आजच्या लिटिंगला तुम्ही घेऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाती केली अंतिम कुणाला टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गवतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकी नेताची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना दमदाती इथे आमदारांनी तसं भारताची दमदाती झाली मला त्याला सांगायचंय बाबा रे तू आमदार तुझ्या सगळेला इथं फोन आलं होत त्या पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून यासाठी नेत्याची सही जाती ती सही माझी आहे आणि तुम्ही या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोयचही नाही आज तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना आग्रहानं बोलवलं तुमच्याशी बोलायची संवाद साधायची संधी दिली त्याबद्दल आमच्या आपल्या सगळ्यांसाठी आमच्या कदापासून आभारली आहे हे जे आमचे तीन पक्ष आहेत तिघांच्या ज्या खुला आहेत जसा उमेदवार येईल त्याचा विचार करा एक खून शिवसेनेची मशाल आहे राष्ट्रवादीची खून खुशाली माणूस आहे आणि काँग्रेसचे खून पंजाब या तिन्ही पैकी जसा उमेदवारीचा असेल त्याच्या पाठीशी शक्ती उभे करा सांगतो माझे दोन